या तुर्कीला दोन हजार तेवीस साली ज्यावेळेला तिथं फार मोठा भूकंप आला होता त्यावेळेला हाच आपला भारत देश होता ज्यानं मोठ्या प्रमाणात मदत केलेली होती. म्हणजे आपल्या इथून अनेक एन डी आर एफच्या टीम आपण तुर्कीला पाठवल्या आणि तिथल्या कित्येक लोकांचे जीव वाचवण्याचं काम, त्यांना मेडिकल सर्व्हिसेस देण्याचं काम आपल्या भारत देशाच्या अनेक टीम्सनी केलेलं होतं. मात्र अशा पद्धतीची मदत केलेली असताना सुद्धा ऐन युद्धाच्या काळामध्ये तुर्की ज्या पद्धतीनं गद्दारी करताना दिसला, म्हणतात ना काय एहसान फरामोश ज्या पद्धतीनं म्हणतात, अगदी त्या भूमिकेत हा तुर्की वागताना दिसला. आणि म्हणून या तुर्कीच्या संदर्भात संपूर्ण भारतभरातून बॉयकॉट तुर्कीचे नारे दिले जात आहेत, संपूर्ण भारतभरातून तुर्कीचे अनेक प्रोडक्ट बॅन केले जात आहेत. इतकंच काय तर तुर्कीच्या पर्यटनावरती सुद्धा आपण घाला घालताना दिसतोय, त्यामुळे तुर्कीचं एक मोठं नुकसान होताना दिसतंय. ते नेमकं कसं हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण तुर्कीला गुडघ्यावरती आणण्यासाठी काय करतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती असेल, भारत पाकिस्तान युद्ध जेव्हा सुरू झालं, पाकिस्ताननं अनेक देशांकडं हात पसरले, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा धाव-, धावून जाणारा देश कुठला होता तर तो म्हणजे तुर्की होता आणि त्याचबरोबर अझरबैजान होता. या दोन देशांनी मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला मदत केली. ती कशी दिसली आपल्याला, जेव्हा आपण पाकिस्तानचे ड्रोन पाडले त्यावेळेला ते ड्रोन पाकिस्तानचे नव्हते तर त्या पाकिस्तानला तुर्कीकडनं पाठवलेले होते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि आपल्याला निदर्शनास तेव्हा आलं की तुर्कीनं मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला मदत केली आणि त्यामुळे पाकिस्तान जरा जास्त उड्या मारत होतं. मात्र आता आपण पाकिस्तान बरोबरच तुर्कीची सुद्धा गळचेपी कशी करतोय, तुर्कीला सुद्धा गुडघ्यावरती कसं आणतोय, तर हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. ते म्हणजे तुर्कीला आपल्या भारताकडून मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या माध्यमातून महसूल मिळायचा. आता संपूर्ण अनेक मोठमोठ्या ट्रॅव्हल एजन्सी आहेत, कंपन्या आहेत, त्यांनी ह्या तुर्कीच्या भूमिकेनंतर तुर्कीमध्ये ट्रॅव्हलिंग करणं, तुर्कीमध्ये पर्यटनासाठी हितसंबंध ठेवणंच तोडून टाकण्याचं काम पहिलं तर केलंय. कंपन्यांनी केलंय म्हणजे स्वतःच्या मनाने केलंय असं नाही, संपूर्ण देशभरातून लोकांनी सांगितलं की आम्हाला तुर्कीला जायचंच नाहीये, आम्हाला तुर्कीला बॅन बाय बॉयकॉटच करायचं आहे. आणि म्हणून या कंपन्यांनी सुद्धा आधीच त्यामध्ये एक्सिगो नावाची कंपनी असेल, अ, कॉक्स अँड किंग नावाची कंपनी असेल, अशा अनेक कंपन्या आहेत की ज्या कंपन्यांनी अझरबैजान बैझान आणि तुर्की या दोन्ही देशांचे संबंध तोडलेले आहेत. तिथलं, अ, ट्रॅव्हलिंगच्या संदर्भातले संपर्क तोडलेले आहेत, तिथं अनेक हॉटेल्स बुकिंग केल्या जायच्या ते संबंध तोडलेले आहेत. इतकंच काय तर तिथं पर्यटनाला भारतातून मोठ्या प्रमाणात कॅम्प घेऊन जायचे ते सगळंच बुकिंग बंद करून टाकलेलं आहे या सगळ्या अनेक कंपन्यांनी. याच्यामुळे नुकसान तुर्कीचं काय होणार आहे किंवा फायदा किती होतो हे लक्षात घ्यायचं झालं तर दोन हजार चोवीसमध्ये तीन लाख तीस हजार लोकं ही तुर्कीला फक्त पर्यटनासाठी गेलेली होती. तीन लाख तीस हजार लोकं, अर्थात विचार करा महसुलाच्या दृष्टीनं ते आकडा किती मोठा असेल, पर्यटनाच्या दृष्टीनं एकसष्ट पॉईंट एक अब्ज डॉलर्सचा फायदा तुर्कीला या सगळ्या संदर्भानं पर्यटकांच्या माध्यमातून झाला होता.
आता समजा एका वर्षामध्ये भारताचे जर हे तीन लाख तीस हजार दरवर्षी वाढतायत, हे म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये जवळपास हे पंधरा ते वीस पटींनी पर्यटक वाढलेले आहेत. इतकंच काय तर ते अझरबैजानमध्ये तर पन्नास पटीने पर्यटक वाढलेले आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या देशातले लोक जग फिरायसाठी जात आहेत, तिथं पैसा खर्च करतायत. आता या तुर्कीला एकसष्ट पॉईंट एक अब्ज डॉलर्सचा तोटा हा सहन करावा लागणार आहे, तो फक्त भारताच्या माध्यमातून, हे लक्षात घ्यावं लागणार आहे. मग त्यामुळे अनेक तुर्कस्तानमधले लोक आहेत, अनेक तिथले अधिकारी आहेत, तिथलं पर्यटन विभाग जे आहे ते सुद्धा ट्विट करून एक्सवरती पोस्ट टाकताना दिसतंय की भारतीयांनी कृपया तुर्कस्तानला यावं, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे, तुम्ही तुमचे प्लॅन पोस्टपोन करताय ते पोस्टपोन करू नका, आत्ता या, इथं तुमची काळजी आम्ही घेऊ, तुम्हाला सगळ्या सेवा सुविधा देऊ, तुम्हाला चांगल्या सर्व्हिसेस देऊ, तुम्हाला इथं काळजी करायची कुठलीही गरज नाही. अशा पद्धतीने ह्या तुर्कीकडनं पोस्ट टाकले जात आहेत. मात्र भारतीय लोकांकडनं सुद्धा तितक्याच ताकदीची उत्तरं त्यांना जात आहेत. ते सांगतायत की आमच्या दुश्मनाला, आमच्या शत्रूला मदत करणाऱ्या राष्ट्रासोबत आम्हाला कुठलेही संबंध ठेवायचे नाहीत, आम्ही पर्यटनाच्या माध्यमातून तुम्हाला पैसा देऊ आणि तुम्ही मात्र तोच पैसा आमच्या शत्रूंच्या विरोधात आमचं रक्त सांडण्यासाठी वापरणार असाल तर अशा देशाशी आम्हाला कुठलाही संबंध ठेवायचा नाही, असं आमच्या भारतातले अनेक ट्विटरवरचे असतील, एक्सवरचे असतील लोक कमेंट करून त्या तुर्कीच्या त्या पोस्टवरती उत्तर देताना दिसत आहेत. आणि मला वाटतं ही सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी आहे. अझरबैजानचं सुद्धा असंच झालंय, गेल्या दहा वर्षामध्ये पन्नास पटीनं आपलं पर्यटन तिथं वाढलं हे मी तुम्हाला लक्षात आणून दिलंच. म्हणजे जवळपास दहा वर्षापूर्वी पाच हजार लोक जिथं जात होते तिथं ते दीड दीड लाख लोक या तुर्कस्तानला आपल्या देशातून जाताना दिसत आहेत. आता अझरबै सॉरी अझरबैजानला अझरबैजानला दोन हजार चोवीस साली दोन पॉईंट चार लाख भारतीय गेलेले होते. विचार करा, पाच हजार कुठं आणि दोन लाख चार हजार भारतीय कुठं, चाळीस हजार भारतीय कुठं. तर चौथ्या क्रमांकाचा त्या अझरबैजानचा पर्यटनाच्या बाबतीतला देश म्हणजे भारत आहे. म्हणजे इतके मोठ्या प्रमाणात तिथं भारतीय पर्यटक जात होते. त्या दोन देशांना आपण बॅन केल्यामुळे जगातल्या अनेक राष्ट्रांना कळेल की भारताशी जर संबंध चुकीचे केले तर मात्र भारत अशा पद्धतीनं तुमचा देश बॉयकॉट करू शकतो, पर्यटनास बॉयकॉट करू शकतो. भारताने हे पहिल्यांदाच केले असं नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल ज्या वेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात मालदीवमधल्या एका मंत्र्यांना सुद्धा अपशब्द वापरले होते, त्यावेळेला संपूर्ण देशभरातून बॉयकॉट मालदीव अशा पद्धतीची मोहीम राबवली गेली आणि त्याच्या माध्यमातून त्या मालदीवला जवळपास दोन मिलियन डॉलर्सचा तोटा सुद्धा सोसावा लागला होता. त्यानंतर तिथल्या त्या मंत्र्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं, हकालपट्टी केली, मात्र तरीसुद्धा तिथं अजूनही भारतीय पर्यटक जात नाहीत. त्याच्यानंतर आपणच आपली लक्षद्वीप बेटं वगैरे असतील तर ती चांगल्या पद्धतीने पर्यटनासाठी आणली आणि तिथून पुढं आपलं पर्यटन क्षेत्र कसं वाढवता येईल याच्यावरती देशातल्या लोकांनी प्रयत्न सुद्धा केला. तसंच आता ह्या अझरबैजान आणि तुर्कीच्या बाबतीत आपण करतोय आणि ते केलंच पाहिजे. इतकंच काय तर आपल्या पुण्यामध्ये सुद्धा आज सकाळी बातमी असेल, तुम्ही बघितली असेल तर अनेक सफरचंद विक्रेते असतील त्यांनी त्या तुर्कीतनं येणारे सफरचंद घ्यायलाच विरोध केलेला आहे. इतकंच काय तर नागरिक सुद्धा म्हणतात तुर्कीचे जर सफरचंद असतील तर ते आम्हाला नको आहेत, दुसरे कुठले पण आम्हाला द्या चालतील. अर्थात तिथून येणारा सफरचंदाचा व्यापार जवळपास तुर्कीत दरवर्षी जो सीझन असतो सफरचंदचा, तीन महिन्यांचा सीझन असतो, त्या काळामध्ये बाराशे कोटींचे सफरचंद फक्त भारताला विकतोय.
आता या कारणानंतर जर आपल्या व्यापाऱ्यांनी तिथले सफरचंदच बंद केले घ्यायचे तर मात्र ते बाराशे कोटींचं नुकसान सुद्धा तुर्कीला सोसावं लागणार आहे. इतकंच काय, त्या पर्यटनाच्या बाबतीतलं एकसष्ट पॉईंट एक अब्ज डॉलर्सचं नुकसान हे तुर्कीला सोसावं लागणार आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून अनेक प्रोडक्टसुद्धा तुर्कीचे जे आहेत ते आपल्याकडून नाकारण्याचं काम केलेलं जात आहे. तर अशा पद्धतीने तुर्कीला बॅन करण्याचं काम किंवा ह्या अझरबैजानला बॅन करण्याचं काम आपल्या देशभरातून आता मोठ्या प्रमाणात होत आहे. याचा फायदा घेत तुर्कीच्या बाजूला असणारा ग्रीस नावाचा देश आहे त्यांना सुद्धा त्याचा फायदा घेताना दिसतोय. म्हणजे तुर्कीला तुम्ही जात नाही आहे हरकत नाही आहे, बाजूलाच आमचा ग्रीस नावाचा देश आहे, अगदी तुर्कीच्या पद्धतीचं पर्यटन तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही मोठ्या प्रमाणात तिथे येऊ शकता. तुर्कीच्या सर्व्हिसेस तुम्हाला देते अगदी त्या किंबहुना त्याच्यापेक्षा चांगल्या सर्व्हिसेस तुम्हाला ग्रीसमध्ये मिळतील ही आम्ही शाश्वती देतो असं त्या ग्रीस नावाच्या देशानं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे बरेच पर्यटक तुर्की कॅन्सल करून आता ग्रीसला जाण्याचा विचार करतात, त्यामुळे अनेकांनी ते बुकिंग सुद्धा केलेलं आहे. ग्रीसचा फायदा झाला अडचण नाही, कारण आम्हाला काही ग्रीसमुळे कुठला तोटा झालेला नाहीये किंवा नुकसान झालेलं नाहीये किंवा त्यांना पाकिस्तानला मदत केलेली नाहीये. परंतु अशा पद्धतीने युद्धाच्या काळामध्ये आपल्या मैत्रीचा हात झटकवणाऱ्या अशा तुर्कीसारख्या देशांना, अझरबैजानसारख्या देशांना त्यांची त्यांना जागा दाखवली पाहिजे आणि या भारतीय जवळपास दीडशे कोटी भारतीयांनी ती वेळोवेळी दाखवली पाहिजे. अशा देशांना बॉयकॉट केलंच पाहिजे याच मताचं मी आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात कमेंट करून कळवा. आणि या देशांना बॉयकॉट झालं पाहिजे का? आपण जे करतोय, देश जे करतोय तो खरंच योग्य आहे का? आणखीन काय आपण केलं पाहिजे कमेंट करून कळवायला विसरू नका. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.